नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, मुक्ताही सागरसाठी थंड दूध घेऊन येते आणि बोलू लागते, सागर तुम्ही जेवलात पण नाही, हे दूध तरी पिऊन घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तर सागर हा मुक्ताला बोलतो, thank you, आणि यासाठी तुम्ही आदित्यला शोधलात. तर मुक्ता म्हणते, बाप रे, माझ्या डोळ्यासमोरून तर त्याचा चेहराही जात नाही, केवढा बिथरला होता तो, लहान वयात किती काय सहन करावं लागत आहे त्याला. पण सागर मला तरी खूप काळजी वाटते त्याची, पण आज त्याचं जे बिथरणं होतं ना ते खरंच खूप वेगळं होतं. मुक्ता असं बोलताच सागरला ठसका लागतो. तर मुक्ताही सागरला सावरत बोलू लागते, अहो सावकाश, तुम्ही एवढा त्रास नका करून घेऊ. तर मुक्ता त्यानंतर बोलू लागते, तुम्ही आदित्यच्या घरी जा, तो तुमच्याशी तरी मोकळेपणाने बोलेल, तसंही बाबा म्हणून त्याने तुम्हाला स्वीकारलं आहे, म्हणूनच बोलते की तुम्ही त्याच्यासाठी वेळ द्या, त्याच्यासोबत वेळ घालवा, नाहीतर उगीच त्याच्या मनावर खोलवर परिणाम होईल या सगळ्याचा. आणि हेच सावनीला सांगण्याचा मी प्रयत्न केला, पण तिला ऐकून घ्यायचंच नाही आहे, कारण मी सांगते म्हटल्यावर ती ऐकणारच नाही. पण सागर तुम्ही वेळी अवेळी कधीही आदित्यला भेटण्यासाठी जाऊ शकता, त्यासाठी तुम्ही आमचा विचार करू नका, ना माझा ना सहीचा. घरची काळजी घ्यायला मी आहे, पण तुम्ही आदित्यला वेळ द्या, कारण आदित्यला मदत करायला हवी, आदित्यला या सगळ्या संकटातून आपणच बाहेर काढायला हवं, आदित्यची काळजी घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. मुक्ता आदित्यबद्दल एवढा विचार करते हे पाहून सागरलाच खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर मुक्ताही झोपण्यासाठी जाते. तर सागर हा मनाशीच बोलू लागतो की आदित्यच्या काळजीपोटी या मला सावनीच्या घरीही जायला सांगतायत, ह्या किती चांगले आहेत, पण मीच त्यांच्याशी खोटं बोलतो आहे, सत्य लपवून ठेवत आहे, माझं वागणं मलाच पटत नाही आहे, पण नाही, आता हे सगळं काही यांना सांगायलाच हवं, त्यानंतर जे होईल ते होईल. यानंतर मुक्ता जे ठरवतील ते मला मान्य आहे, पण मुक्ताला मी हे सगळं सांगणारच असा विचार करून सागर हा मुक्ताला सांगण्यासाठी मुक्ताला आवाज देतो. पण पाहतो तर मुक्ता मात्र झोपलेली असते. सागर पुन्हा एकदा मुक्ताला आवाज देतो आणि मुक्ताला उठवत असतो, मात्र मुक्ता ही गाढ झोपेत असते. त्यावेळी सागर मनाशीच विचार करतो, नाही आता नाही तर मुक्ताला उद्या सकाळी सगळ्यात अगोदर मला ही सगळी गोष्ट सांगायला हवी, हे सगळं सत्य मला मुक्ताला सांगायला हवं. मुक्ता आदित्यचा एवढा विचार करतात आणि तरीही मी त्यांच्यापासून सत्य लपवत आहे या गोष्टीचं सागरलाच खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, माधवीताई कोडं सोडवत असतात. तर मुक्ताचे वडील बोलू लागतात, अगं माधवी, तुला डॉक्टरांनी काय सांगितलं आहे, डोक्याला ताण द्यायचा नाही, तरी पण तुला कोडी सोडवायचीच आहेत का? तर तेवढ्यातच मिहिका त्यांच्यासाठी चहा घेऊन येते आणि म्हणते, माझ्या हातचा चहा प्या म्हणजे तुम्हाला अगदी बरं वाटेल. तर मिहिकाला ते बोलू लागतात, मिहिका तुझ्या हातचा आणि स्पेशल चहा. मग मिहिका म्हणते, मग काय झालं, मी तर आता मिहीरच्या अंडर ट्रेनिंगही घेत आहे. तेवढ्यातच मुक्ताचे वडील मिहिकाला शांत करतात. तर इकडे माधवीताई बोलू लागतात, आरोपी हे त्यांच्या कोड्याचं उत्तर असतं आणि त्याचवेळी त्यांना त्यांच्या ॲक्सिडेंटचा दिवस आठवतो आणि त्यांच्या लक्षात येतं की अजूनही आरोपी मिळालेला नाही. ते ते विचार करू लागतात. तर मुक्ताचे वडील हे माधवीताईंना विचारू लागतात, माधवी अगं तुला रात्री शांत झोप लागली ना? तर माधवीताई म्हणतात, नाही रे पुरू, मला रात्री झोप लागलीच नाही, सतत डोळ्यासमोर ती गाडीच येत होती. मी मुक्ताला म्हणाले होते की आता तो विचार नाही करायचा, आता हा विचार सोडून द्यायचा, जे झालं ते झालं, पण आता माझ्याच डोळ्यासमोरून ही गोष्ट जात नाही आहे. आता मला सतत ती गोष्ट आठवत राहत आहे. आता तुम्हीच कोणीतरी मला सांगा की जाऊ दे, झालं ते झालं, झालं गेलं मागे गेलं, पण आता तू लवकर बरी होशील असं तुम्हीच कोणीतरी सांगा. नाही मावशी, ज्या माणसामुळे आज हे सगळं काही तू भोगत आहेस त्या माणसाला शिक्षा व्हायलाच हवी. त्या व्यक्तीला आपण असं मोकाट सोडणं चुकीचं आहे. तर मुक्ताचे वडील म्हणतात अगदी बरोबर, आणि सागरराव त्या व्यक्तीला शिक्षा करतील याची माझी पूर्णपणे खात्री आहे. तर मी का म्हणते, जर आज आपण त्या आरोपीला मोकाट सोडलं तर अजून उद्या एक माधवी गोखले तयार होईल, मग त्यासाठी आपल्याला या गोष्टीला आळा घालावाच लागेल. तर माधवीताई म्हणतात अगदी बरोबर मिहिका, त्यामुळे ही वृत्ती कुठेतरी थांबायलाच हवी. यासाठी आपल्याला स्वतःपासूनच सुरुवात करावी लागेल. आणि सर्वजण मनाशी पक्कं ठरवतात की काही झालं तरी आरोपीला शिक्षा करायलाच हवी. तर दुसरीकडे सावनी पुढे कोणता प्लॅन करावा याचा विचार करू लागते आणि ती मोबाईल हातात घेऊन सागरला फोन करण्याचा विचार करत असते. तर दुसरीकडे सागरला खूप वाईट वाटत असतं, म्हणून सागर हा मुक्ताला सगळं सत्य सांगण्याचं ठरवतो आणि मुक्ताला बोलू लागतो, मुक्ता मला तुमच्याशी बोलायचं होतं. मुक्ता ही सागरला म्हणते बोला ना. तर मुक्ताला सागर पुन्हा विचारतो, मुक्ता तुम्ही ऐकताय ना? तर मुक्ताही सागरला म्हणते हो मी ऐकतेय सागर, पण काय झालंय, तुम्ही एवढे आडेवेडे का घेताय, काही सांगायचं आहे तुम्हाला, काही विशेष घडलं आहे का? सागर मात्र घाबरून गेलेला असतो. सागर घाबरतच मुक्ताला म्हणतो, मुक्ता त्या दिवशी ज्या गाडीमुळे आईंचं ॲक्सिडेंट झालं ती गाडी. त्याचवेळी मुक्ता दचकून उठते आणि सागरला म्हणते ती गाडी मिळाली का, त्या गाडीचा ओनर कळाला का, त्या गाडीचा नंबर कळाला का, असे भरपूर प्रश्न सागरला ती विचारू लागते. मात्र सागर बिथरून गेलेला असतो, तो काहीच उत्तर देत नाही. तर मुक्ताही सागरला म्हणते सागर सांगा ना हो पटकन, अहो मी किती वेळा तुम्हाला विचारते, तुम्ही काहीच बोलत नाहीयेत, सागर उत्तर द्या ना. मात्र सागर काहीच बोलत नसतो आणि त्याचवेळी सागर आदित्य असं बोलता क्षणी सागरला सावनीचा फोन येतो. त्यामुळे सागर हा मुक्ताला बोलतो एक मिनिट, आणि सावनीचा फोन रिसीव्ह करत सावनीला बोलतो काय झालं आहे? सावनी म्हणते सागर तू बिझी आहेस का? सागर म्हणतो तुला काय बोलायचं आहे ते पटकन बोल. तर सावनी ही सागरला म्हणते आदित्यची तब्येत ठीक नव्हती आणि आता तो झोपला आहे, पण तो खूप डिस्टर्ब आहे सागर, आणि त्याची तब्येत ठीक नाही आहे, तो कालपासून जेवलाही नाही आहे, म्हणून मला असं वाटतं की तू संध्याकाळी इथे आलास तर बरं होईल, म्हणजे तू आलास तर तू स्वतःच्या हाताने त्याला घास भरवशील आणि त्यालाही बरं वाटेल, त्यामुळे तू येशील का सागर? तर सागर हा मुक्ताकडे पाहत मनाशीच बोलतो, मुक्ताला सांगायच्या अगोदर मला आदित्यला सांभाळायला हवं, फक्त आजचा दिवस, त्यानंतर मी मुक्तांना सगळं काही खरं सांगून टाकणार आहे. तर इकडे सावनी विचारू लागते सागर येशील ना? तर सागर म्हणतो हो येईन, असं बोलून सागर फोन ठेवतो आणि सागर येणार या गोष्टीने सावनी खूप खुश झालेली असते. तर मुक्ताई सागरला विचारते काय झालं आहे सागर? तर सागर मुक्ताला बोलतो आदित्यची तब्येत ठीक नाही आहे, तो जेवतही नाही आहे, म्हणून सावनीने मला तिकडे बोलवलं आहे. तर मुक्ताही सागरला म्हणते की म्हणाले होते ना प्लीज तुम्ही जा, अहो तुम्ही इकडचा विचार नका करू आणि तुम्ही एवढा विचार का करत आहात, अहो तुम्हाला आदित्यला भेटायला जायचं आहे ना, त्याला भेटा, त्याला खाऊ पिऊ घाला, त्याच्याशी गप्पा मारा, खरंच त्याला बरं वाटेल आणि तुम्ही इथला विचार अजिबात करू नका आणि माझी परवानगी तर घेऊच नका. आणि विचार कसला करताय, अहो आपलं ठरलं आहे ना, आपल्याला आदित्यला जास्तीत जास्त प्रेम द्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला तिथे जावंच लागेल. सागरला हे ऐकून खरंच खूप वाईट वाटत असतं.
तर सागरला मुक्ता विचारते, पण सागर, तुम्ही जे कारबद्दल बोलत होता ते? तर सागरा म्हणतो, हो ते ना, अहो गाडी मी शोधून काढणारच आहे, फक्त आजचा दिवस, उद्यापर्यंत तुमच्यासमोर सत्य असेल. तर सागरा मुक्ताला प्रॉमिस करत म्हणतो, मुक्ता, मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी तुमच्यासमोर सत्य नक्कीच आणणार आहे. मला फक्त आजचा एक दिवस द्या. मुक्ता, तुमची आणि आईची मला तितकीच काळजी आहे जितकी सही आणि आदित्यची आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. तर मुक्ताही सागरला म्हणते, हो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मला खात्री आहे की तुम्ही कधीच काही चुकीचं करणार नाही, त्यामुळे माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मुक्ताचं हे बोलणं ऐकून सागरलाच खूप वाईट वाटू लागतं. तर सागर हा सावनीच्या घरी गेल्यानंतर हे सगळं काही सत्य स्वातीला समजतं. तर स्वाती ही मुक्ताला म्हणते, म्हणजे तू ठीक आहे म्हणालीस? अगं मला सांग, कुठली बायको आपल्या नवऱ्याला पहिल्या बायकोला भेटायची परवानगी देते? तर मुक्ताही स्वातीला बोलू लागते, अहो स्वातीताई, मी त्यांना सावनीकडे जा असं नाही म्हणाले, मी त्यांना आदित्यला भेटायला जा असं म्हणाले आहे. तर स्वाती ही मुक्ताला म्हणते, अगं पण सावनी आहे ती, आणि सावनी आणि आदित्य एकाच घरात राहतात एवढं तर तुला माहिती आहे ना? आणि ती सावनी किती पोचलेली आहे गं, ती सावनी जेवढी पोचलेली आहे ना तेवढीच तू साधी आहेस. आणि हे ऐकून इंद्राताई धावतच येत म्हणतात, ही आणि साधी, अगं तुला ही कधीपासून भोळी वाटायला लागली गं, ही तर लय हुशार आहे. तर स्वातीला इंद्राताई बोलू लागतात, स्वाती मला तर तुझं काही कळतच नाही. अगं हिने तर तुझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलं होतं, मग तू हिच्यासोबत गप्पा कशा काय मारू शकतेस? एवढा चांगुलपणा तुझ्यात आला कुठून? अगं दुसरी जर कोणी असती ना तर हिचं थोबाडही पाहिलं नसतं, पण तुझं काय चाललंय ना हेच मला कळत नाही. इंद्राताई स्वातीवरच चिडतात. तर इंद्राताईंना स्वाती बोलू लागते, अगं मम्मी प्लीज जरा शांत हो ना. मात्र इंद्राताई म्हणतात, आता तुला काय बोलावं ना हेच मला कळत नाही. इंद्राताईंचं हे बोलणं ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं. तर मुक्ता तिथून निघून जाते आणि इंद्राताईंना म्हणते, मी आईसाठी सूप बनवते. तर इंद्राताई स्वातीला म्हणतात, नक्की तू कुठल्या दगडाची बनली आहेस ना हेच मला कळत नाही. मात्र स्वाती खूप खुश असते, कारण सगळं काही स्वातीच्या मनाप्रमाणे होत असतं. दुसरीकडे पाहायला मिळतं, सागर संध्याकाळी घरी येणार आहे म्हणून सावनी खूप तयार होत असते आणि त्याचवेळी हर्षवर्धन सावनीला म्हणतो, सावनी दुपारी माझा मित्र आणि त्याची बायको येणार आहेत, एका प्रोजेक्टबद्दल आम्हाला डिस्कस करायचं आहे, कदाचित तो प्रोजेक्ट आपल्यालाच मिळणार आहे, त्यामुळे तुझ्या हातची स्पेशल फिश करी किंवा प्रॉन्स करी बनव. तर सावनी ही हर्षवर्धनला म्हणते, हे तू मला सांगतोयस का? सॉरी, मी शेफला सांगते, तो बनवेलच. तर रागानेच हर्षवर्धन सावनीला म्हणतो, मग तू कुठे चालली आहेस? तर सावनी बोलते, मी फॅमिलीसोबत, मी, सागर आणि आदित्य. हर्षवर्धन सावनीला म्हणतो, आजकाल आदित्यच्या बहाण्याने तू खूप सागरला भेटायला लागली आहेस. तर सावनी म्हणते, असं काही नाही आहे हर्ष. तर हर्षवर्धन म्हणतो, बेस्ट, पण तू जर माझ्यासोबत डबल गेम खेळलीस हे जर मला कळलं तर त्याचे परिणाम काय भोगावे लागतील एवढं मात्र लक्षात ठेव. तर सावनी ही रागानेच हर्षवर्धनला बोलते की मी जे प्लॅन करत आहे ते प्लीज सक्सेस होण्यासाठी प्रार्थना कर. अरे तू आजपर्यंत सागरच्या विरोधात खूप काही प्लॅन केलेस, पण ते आखूनही तुझा काहीच उपयोग झाला नाही आणि आता तू मला सांगतोयस का? अरे तुला प्लॅन आखता येत नाही तर मी जे सांगते ते तरी कर ना. आज कार्तिक आणि आदित्यला बाहेर घेऊन जा. तर हर्षवर्धन सावनीला म्हणतो, हे काय बोलतेस तू? आताच तर बोलत होतीस तू फॅमिली आउटिंगसाठी बाहेर चालली आहेस आणि आता म्हणतेस तू आदित्य आणि कार्तिकला घेऊन बाहेर जा.
मलाच कळत नाही आहे नक्की तुझा प्लॅन काय आहे. तर सावनी हर्षवर्धनला आपला जो काही प्लॅन असते तो सगळा प्लॅन सांगते आणि हर्षवर्धनला सावनीचा प्लॅन पटलेला असतो. हर्षवर्धन सावनीच्या प्लॅनप्रमाणे सगळं करायला तयार होतो. सावनीने सागरच्या विरोधात खूप मोठा प्लॅन आखलेला असतो. तर दुसरीकडे मुक्ता ही निघालेली असते. तर इंद्राताई विचारतात, कुठे निघालीस? तर मुक्ता म्हणते, आईकडे सूप बनवला आहे, तो आईला देईन आणि तिथूनच क्लिनिकला जाईन. तर इंद्राताई बोलतात, नाही, अगोदर माझ्यासाठी 2 तांदळाच्या भाकऱ्या बनव आणि मगच जा. तर मुक्ता म्हणते, मम्मी मी भाकऱ्याही बनवल्यात आणि कुकरही लावला आहे. तर ते ऐकताच इंद्राताईंना काय बोलावं हेच कळत नाही. तर इंद्राताई म्हणतात की मग एक काम कर, माझ्यासाठी ही कांद्याच्या पातीची भाजी बनव, कारण मी आज देवीच्या टाकाची पूजा केली आहे ना, मग मी मावरं खाणार नाही. तर हे ऐकताच स्वाती म्हणते, मम्मी तू हे काय बोलतेस, सकाळपासून तिने सगळा स्वयंपाक केला आहे, मग अजून कशासाठी? तर इंद्राताई बोलतात, नाही मला हवी आहे भाजी आणि बनवायची असेल तर बनव, नाहीतर माझ्या धमक आहे, मी माझ्यासाठी भाजी बनवू शकते. मुक्ता ही इंद्राताईंना बोलते, नाही मम्मी मी तुमच्यासाठी भाजी बनवते आणि मगच जाते. असं बोलत मुक्ता ही भाजी बनवण्यासाठी घेते. तर स्वाती ही मुक्ताला सावरतच बोलते, अगं मुक्ता तू हे काय करतेस, मी आज ना माझ्या हातची मम्मीला स्पेशल भाजी करून घालते, तू इथला विचार नको करूस. अगं तुझ्या आईसाठी तू सूप बनवलायस ना, मग जा ना त्यांच्यासाठी सूप घेऊन, आणि तसंही तुला तिथून क्लिनिकमध्ये जायचं आहे ना. तर मुक्ताला स्वातीचं म्हणणं पटलेलं असतं आणि स्वातीला आपली काळजी वाटते म्हणून मुक्तालाही बरं वाटत असतं. मात्र इंद्राताईंना त्यांचा खूप राग आलेला असतो. तर स्वातीने मुक्ताला जाण्याची परवानगी दिलेली असते म्हणून मुक्ता ही सूप घेऊन आईजवळ गेलेली असते आणि तिथून क्लिनिकमध्ये जाणार असते. तर दुसरीकडे स्वातीला कार्तिकचं बोलणं आठवतं की हे सगळं काही ती कार्तिकच्या सांगण्यावरूनच करत असते. तर कार्तिकनेच स्वातीला सांगितलेलं असतं की मुक्तासोबत गोड बोलायचं, असं बोलायचं की सर्वजण एक ना एक दिवस मुक्ताच्या विरोधात जातील, अगदी सागरसुद्धा, आणि त्याचसाठी आपल्याला मुक्ताला गोड बोलणं तिचा गळा कापावा लागेल. तर ह्या सगळ्यासाठी स्वाती तयार झालेली असते आणि हा सगळा काही कार्तिकने आखलेला एक प्लॅन असतो. तर स्वाती ही मनाशीच बोलते, मुक्ता हा कार्तिकने आखलेल्या एका मोठ्या प्लॅनचा तुकडा आहे. आता बघ, एक वार तुकडे हजार. अगं माझं घर तू तोडलंस, माझ्या नवऱ्याला तू जेलमध्ये टाकलंस, मग आता तुझी इमेज मी कशी चांगली ठेवणार, तीही खराब व्हायलाच हवी ना. तर दुसरीकडे मुक्ताही आपल्या आईला सूप भरवत असते आणि त्याचवेळी मुक्ताची आई बोलते, असं आहे का, तर आज पण सागरराव सावनीसोबतच आहेत का, त्यांच्याच घरी गेले आहेत का? तर मुक्ता म्हणते, आज पण म्हणजे? तर मुक्ताची आई म्हणते, अगं बारशाच्या आदल्या दिवशी पण सागरराव तिथेच होते आणि ज्या दिवशी सईचा कॅम्प होता त्यावेळीसुद्धा. तर मुक्ता म्हणते, बघा हिला एवढं मोठं ॲक्सिडेंट झाला आहे पण मेमरी बघा अगदी शार्प आहे. अन आई तो विषय सोड ना, नको ना तोच तोच विषय घेऊन बसू. तर त्याचवेळी मुक्ताचे वडील म्हणतात, कसा विषय सोडायचा गं, हे चुकीचं करतेस मुक्ता, तू सागररावांना जास्तच सूट देत आहेस. तर मुक्ताही बाबांना बोलते, बाबा तसं नाही आहे, मी लग्न करून इथे समोरच आहे, तर तुला माझी किती आठवण येते, मग आदित्य तर किती लहान आहे, त्याला पण त्याच्या बाबांची आठवण येतच असेल ना.
तर हे सर्व ऐकून मिहीर बोलतो, नाही वहिनी, तू चुकीचं करतेस. अगं मला माहिती आहे सावनी कशी आहे. स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी तिने माझाही उपयोग केला. मग आता ती आदित्याचा वापर करून सागरला जाळ्यात ओढत नसेल कशावरून? तू हे करणं चुकीचं आहे. सतत तू सावनीकडे सागरला पाठवत जाऊ नकोस, कारण सावनी कशी ही मला चांगलीच माहिती आहे. तर मुक्ताचे वडील, मुक्ताची आई सर्वजण मुक्ताला समजावू लागतात. तर पुढील भागामध्ये पाहायला मिळतं, मिहिकाही मुक्ताला फोन करत बोलते की मी पोलीस स्टेशनला फोन केला होता आणि विचारलं की मावशीचे कंप्लेंटबद्दल, तर त्यावेळी मला समजलं की मावशीच्या नावाची तिथे कोणतीही रजिस्टर कंप्लेंट नाही आहे. हे ऐकताच मुक्ताला धक्काच बसतो. तर त्याचवेळी हर्षवर्धन मुक्ताच्या क्लिनिकमध्ये येत बोलतो, तुमच्या आईचा ॲक्सिडंट कोणी केला आहे, त्या गोष्टीला कोण जबाबदार आहे, हे सगळं काही सागरला माहीत आहे आणि ती व्यक्ती म्हणजे एक स्त्री होती. त्याचवेळी मुक्ता सावनीचं नाव घेते तर हर्षवर्धन बरोबर असं बोलतो. तर मुक्ताला त्यावेळी कळतं की ह्या सगळ्यामध्ये सावनीचा हात आहे. आता हे सगळं कळल्यानंतर मुक्ता सागरला माफ करेल का, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.